हॅलो मंडळी, कसे आहात सर्व? आज मी आपणासमोर समाजकल्याण विभागामार्फत जी स्पर्धा परीक्षा झालेली होती त्याचा एक पेपर माझ्या समोर आला होता. त्याच्यातले काही प्रश्न आहेत, ते प्रश्न आपण डिटेल्समध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्याकडे जी काही माहिती उपलब्ध आहे त्याच्यातून आपण ते सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्याच्यापैकी हा प्रश्न आहे, त्या प्रश्नांचं मी प्रथम वाचन करते. कोणत्याही देशाचे मानवी विकास निर्देशांक मापनामध्ये खालील बाबींची गणना होते. ओके, पहिला ऑप्शन आहे बेरोजगारांची संख्या, गरिबी व प्रदूषण. दुसरं ऑप्शन दिले आहे आपत्ती व्यवस्थापन, बेरोजगारी व कुपोषण. तिसरं ऑप्शन दिलेलं आहे त्यांनी जन्माच्या वेळी आयुष्यमान, शालेय शिक्षणाची सरासरी वर्षे, सकल राष्ट्रीय उत्पन्न आणि चौथं दिलेलं आहे यापैकी काहीही नाही. तर योग्य पर्याय जो आहे जवळचा तो आहे तिसरा, आणि जन्माच्या वेळी आयुष्यमान, शालेय शिक्षणाची सरासरी वर्षे, सकल राष्ट्रीय उत्पन्न. जर याचं स्पष्टीकरण आपण बघितलं तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्यावेळी मानवी विकास निर्देशांक मापन हे ठरवण्यात आलं तेव्हा तीन बाजू महत्त्वाच्या समजल्या गेल्या. त्याच्यापैकी दीर्घ आणि निरोगी जीवन म्हणजे जीवनमान, ज्ञानाची सुगमता म्हणजे शिक्षण आणि चांगले राहणीमान म्हणजे क्रयशक्ती. 1990 साली पाकिस्तानी अर्थतज्ञ महबूब उल हक आणि भारतीय अर्थतज्ञ अमर्त्य सेन यांनी मानवी विकास निर्देशांकाची निर्मिती केली व तेव्हापासून हा निर्देशांक संयुक्त राष्ट्राने विकास कार्यक्रम ही संयुक्त राष्ट्राची संस्था मानवी विकास अहवाल तयार करण्यासाठी वापरतो. महबूब उल हक यांनी मानवी विकास निर्देशांकाचे जनक म्हणून संबोधले जाते. 1990 पहिल्या मानवी विकास अहवालात मानवी कल्याणासाठी प्रगती करण्याचा एक नवीन दृष्टिकोन सादर केला गेला आणि हा अहवालामध्ये प्रत्येक वेळी त्याच्या थीमनुसार गोष्टी ज्या आहेत त्या ॲड केल्या जातात. आणि तुम्ही बघू शकता की आत्तासुद्धा जर बघितलं आपण तर हा पर्याय जो आहे, तिसरा पर्याय, हा योग्य पर्याय आहे. आणि बाकीचे पर्याय जर आपण बघितले गेले तर बाकीच्या पर्यायापैकी यापैकी काही नाही हे तर गाळल्या जातं आहे. आणि बेरोजगारींची संख्या, गरीब व प्रदूषण आणि आपत्ती व्यवस्थापन, बेरोजगारी व कुपोषण हे जर आपण बघितलं तर संबंधित आपल्याला एकतर दारिद्र्याची कारणे म्हणजे सांस्कृतिक सिद्धांत जो आहे आणि रचनात्मक सिद्धांत ह्याच्यामध्ये दिसून येतो. आणि भारताच्या एकंदरीत शिक्षण क्षेत्रातली जी आव्हानं आहे त्याच्यापैकी सर्वात महत्त्वाचं जे आहे त्याच्यापैकी दारिद्र्य आहे, बेरोजगारी आहे किंवा कुपोषण आहे किंवा बालमृत्यू जे आहे किंवा पर्यावरणाचा वाढता ऱ्हास आहे तो दिसून येतो. आणि हा ऱ्हास कुठे ना कुठे ह्या ज्या गोष्टी आहेत शिक्षण या संदर्भात जरी घेतलं गेलेलं आहे तरी दारिद्र्याची जी कारणे आहेत आणि त्याचे दोन सिद्धांत आहेत, सांस्कृतिक सिद्धांत आणि रचनात्मक सिद्धांत, याच्यामध्ये तो येतो. आणि त्याच्यामध्ये जर बघितलं तर सांस्कृतिक जर आपण बघितलं तर वातावरण, गरिबी आणि राहणीमान हे दिसून येतं. आणि रचनात्मक जेव्हा आपण बघतोय गोष्टी तेव्हा त्याच्यामध्ये बेरोजगारी येतं, शिक्षण येतं, एकंदरीत आरोग्य येतं. मग इथे हे जे दोन ऑप्शन्स आहेत ते पूर्णपणे इथून अयोग्य ठरतात आणि हा तिसरा ऑप्शन जो आहे तो करेक्ट होतो. नेक्स्ट आपण घेऊया. पुढचा प्रश्न आहे, मानव विकास आणि अभिवृद्धीबद्दल टिंबटिंब यांचे मत होते की मूल ही कोरी पाटी आहे व संस्कार त्याचे व्यक्तिमत्व घडवते. आता बघा, हा अभिवृद्धींबद्दलचा आहे आणि मानव विकासाबद्दलचा आहे, तर तो कसा होतो आणि त्याचे पर्याय दिलेले आहे. पहिला पर्याय जो आहे तो आहे डार्विन, नंतर दुसरा आहे रुसो आणि स्टॅनले हॉर्न, चौथा आहे जॉन लॉक. ॲक्च्युली हा जॉन लॉक आहे, प्रिंटिंग मिस्टेक असल्यामुळे असं लिहिलं गेलेलं आहे. तर जॉन लॉक हे जे उत्तर जे आहे ते जवळचा पर्याय आहे असं आपण म्हणूया आणि त्याचं स्पष्टीकरण आपण समजून घेऊया. तर जॉन लॉक जे आहे त्या शास्त्रज्ञाप्रमाणे जर तुम्ही बघितलं तर ते असे म्हणत आहेत, त्यांच्या सिद्धांतामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की सर्व ज्ञान अनुभवातून निर्माण होत असते असा आपला ज्ञानविषयक सिद्धांत मांडताना ते असं म्हणतात की सुरुवातीला मन पूर्णपणे कोरे किंवा कोरी पाटी किंवा कोरा कागद यांसारखे किंवा एखाद्या अंधाऱ्या खोलीप्रमाणे, रिकाम्या पेटीप्रमाणे असते आणि त्यांच्या आधीपासून संस्कार, छाप, ठसे, गुण, कल्पना, तत्त्वे व सत्ये यापैकी काहीही नसते. जन्मताच बालकाचे मन कोणत्याही कल्पना, छाप, ठसे यापासून मुक्त असते. म्हणजे बालक जो आहे तो जन्मता जेव्हा जन्म घेतो तेव्हा त्याच्या मनामध्ये कुठलीही कल्पना, कुठलेही ठसे असे काही नसते, तो मुक्त असतो. ओके. आणि नंतर असतो आणि इंद्रिय संवेदन व चिंतन यांच्या मार्गाने त्याच्या मनामध्ये छाप व ठसे, बघा, इंद्रिय संवेदन व चिंतन यांच्या मार्गाने त्यांच्या मनामध्ये छाप व ठसे उमटून मग त्यापासून संस्कार, प्रतिमा, कल्पना, संकल्पना, तत्वे व सत्य यांचा हळूहळू प्रवेश होत असतो व अगदी सावकाश ज्ञानाची घडण होत असते, म्हणजे व्यक्तिमत्वाची घडण होत असते. मग इथे आपल्याला प्रश्नातच विचारलं आहे की मूल ही कोरी पाटी आहे व संस्कार त्याचे व्यक्तिमत्व घडवते. आणि हे जॉन लॉक जे आहेत त्यांनी हे उदारमतवादाचे जनक आहेत, त्याच्यामुळे ते संपूर्ण व्यक्ती स्वातंत्र्याचं कट्टर पुरस्कर्ते आहे. आणि व्यक्तीस जो निसर्ग नियम लागतोय तर त्याला ते जे हक्क आहे ते जन्मताच प्राप्त होत असतात असे त्यांचे मत आहे. त्याच्यामुळे ते पूर्णपणे स्वतंत्रपणे जेव्हा बघतात व्यक्तिमत्व घडतंय तर त्याचे संस्कार जे आहेत तो अगदी जेव्हा जन्माला येतो तेव्हा तो कोऱ्या पाटीसारखा असतो. ओके, तर हे त्याचं जवळचं उत्तर तुम्हाला दिसून येईल. आणि अयोग्य पर्याय जर आपण बघितले, आता इथे म्हटलं गेलेलं आहे, इथे तुम्हाला दिसेल की मानव विकास दिसतोय तुम्हाला, त्याची अभिवृद्धी दिसते आणि मग त्याचे होत जाणारे संस्कार आणि त्याच्यापासून व्यक्तिमत्व. तर कदाचित तुम्हाला जवळचा पर्याय एक तर रुसो दिसू शकतो किंवा डार्विन दिसू शकतो. पण डार्विन यांनी काय केलेलं आहे, डार्विन यांनी उत्क्रांतीवादाचा सिद्धांत मांडलेला आहे आणि ते जीवशास्त्राचे प्रथम मानव निर्मितीचं जे गूढ आहे ते उकलून दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. मग ते गूढ उकलताना ते जे मानवाची निर्मितीच कशी झाली ह्या जेव्हा त्यांनी उत्क्रांतीवादाचं तत्त्व जेव्हा मांडलं तेव्हा त्यांनी नैसर्गिक बदलांचा सिद्धांत मांडला. आणि त्या सिद्धांतामध्ये त्यांनी एक म्हणजे स्वाभाविक बदल, ज्याला लॉ ऑफ व्हेरिएशन्स असं म्हटलं जातं, ज्याला बुद्धाच्या तत्त्वज्ञानामध्ये जसं रात्र झाल्यावर दिवस म्हणतो, म्हणजे कंटिन्युअसली चेंजेस, परिवर्तन ज्याला आपण म्हणतो की हे नेहमी सृष्टी मध्ये जे काही ऋतू आहेत वगैरे ते सतत बदलत असतात किंवा कॉन्स्टंट चेंज होत राहतात.
काहीच शाश्वत नसतं किंवा परमनंट नसतं, नथिंग is permanent असं जे आपण म्हणतो ते, आणि अस्तित्वासाठी चाललेला संघर्ष, हे दोन जे आहेत बाबी, ज्याच्यामध्ये एक स्वाभाविक बदल आहे आणि एक अस्तित्वासाठी संघर्ष आहे, ही जी बाब आहे ती डार्विनच्या उत्क्रांतीवादाच्या सिद्धांतामध्ये आहे. त्यामुळे ह्या पर्याय ह्याला लागू होत नाही, कारण याच्यामध्ये डायरेक्ट विचारलेलं आहे की मानवाचा विकास जो आहे आणि त्याच्या अभिवृद्धीबद्दल जर मत बघितलेलं आहे तर मूल ही कोरी पाटी असं म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे डार्विन येत नाही, कारण डार्विन यांनी उत्क्रांतीवादाचा सिद्धांत मांडला आहे. रुसो जे आहे ते निसर्गवादाचे पुरस्कर्ते आहे आणि त्यांनी जेव्हा व्यक्तीचा आणि मुलांचा एमिली हा त्यांचा ग्रंथ जर तुम्ही बघितला तर त्याच्यामध्ये जो आहे त्याच्यामध्ये व्यक्तीचा आपण अभ्यास जर बघितला तर व्यक्तीची सहज प्रवृत्ती म्हणजे निसर्ग होय. तर त्यांची जी सहज प्रवृत्तीचं सहज स्वभावाचं जे म्हटलेलं आहे ते निसर्गता आहे आणि प्रत्येक मूल जन्मतः चांगले असते असं ते म्हणतात. निसर्ग प्रेरणेनुसार वागण्याची सवय, नैसर्गिक सवयऐवजी कृत्रिम सवयीचा मनुष्य गुलाम झाला की तो हमखास बिघडणारच. तत्कालीन सामाजिक आणि राजकीय परिस्थितीचा प्रभाव पडून त्याचे व्यक्तिमत्व घडत असते. तर हा इफेक्ट आपल्याला दिसून येतं की त्याचं व्यक्तिमत्व कसं घडत जातं, ते निसर्गता असेल तर नैसर्गिकदृष्ट्या कशा पद्धतीने चांगली प्रेरणेने तो चांगल्या सवयीने जगू शकतो आणि त्याच्यामध्ये कृत्रिम बाबींचा समावेश झाला किंवा राजकीय आणि सामाजिक परिस्थितींचा त्याच्यावर प्रभाव पडला तर त्याचं व्यक्तिमत्व कसं घडत जातं याबद्दल त्यांनी म्हटलेलं आहे. आणि हा चौथा जो लास्ट ऑप्शन्स राहतो हॉर्न, याच्याबद्दल जर आपण बघितलं तर एक तर त्यांचं व्यक्तिमत्वामध्ये बदल कसे घडतात असं त्यांचं आहे एक बाब दिसून आली. आणि एक जेव्हा शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा इतिहासतज्ञ आणि व्यापारी ह्याविषयीच्या बाबी दिसलेल्या आहेत. तर हा पर्याय तर लागूच होत नाही आहे इथे, कारण इथे स्पष्टपणे जॉन लॉक यांनी ज्या मुद्दे मांडलेले आहेत त्याच्याशी मूल ही कोरी पाटी आहे व संस्कार त्याचे व्यक्तिमत्व घडवते ह्या वाक्याशी जॉन लॉक यांचे मत जे आहे ते दिसून येते. म्हणून हा पर्याय जॉन लॉक चौथा हा पर्याय इथे योग्य दिसून येतो आपल्याला. ओके, तर हा प्रश्न आपल्याला इथे दिसून येईल. नेक्स्ट, पुढचा जो प्रश्न आहे तो निसर्ग सर्वोत्तमाची सर्वात लायक त्याची निवड करतो, अस्तित्व राखण्यासाठी संघर्ष होतो, हा कोणाचा उत्क्रांतीला म्हणजे कोणाच्या उत्क्रांतीला लागू केलेला आढळतो, हा प्रश्न म्हटलेला आहे. म्हणजे निसर्गातलं सर्वोत्तम जे आहे त्याच्यासाठी लायक बनतो, त्याची निवड करतो आणि अस्तित्व राखण्यासाठी जे आहे ते संघर्ष होत असतं. तर आपण मागील जो प्रश्न होता म्हणजे ह्याच प्रश्नपत्रिकेमधला हा प्रश्न आहे, त्याच्यामागे डार्विनचा सिद्धांत वगैरे बघितला आपण, तर त्याचं स्पष्टीकरण देताना आपण उत्क्रांतीवादाचे तत्व त्यांनी मांडलेलं आहे असं आपण म्हटलेलं आहे. आणि या तत्वातला नैसर्गिक बदलापैकी जे त्यांनी म्हटलेलं आहे तर एक म्हटलेलं आहे त्यांनी, एक तर तुम्ही बघून घेऊ शकता की उत्क्रांती तत्व डार्विनने नैसर्गिक बदल असे म्हटलेले आहे. त्याच्यात दोन सिद्धांताची त्यांनी उभारणी केलेली आहे. तर पहिला जो आहे तो स्वाभाविक बदल आहे आणि दुसरा जो आहे तो अस्तित्वासाठी चाललेला संघर्ष. हे दोन सिद्धांत मांडले आणि त्याच्यापैकी अस्तित्वासाठी चाललेल्या संघर्षामध्ये हे बाब दिसते. तर ह्याचं योग्य पर्याय आपल्याला कुठलं दिसून येतं तर डार्विन. तर त्याचं स्पष्टीकरण जर आपण बघितलं तर संघर्ष आपण पाहतोय तर पृथ्वीवर निर्माण झालेला कोणताही प्राणी जो आहे, आता ह्यांनी अस्तित्वासाठी चाललेला संघर्ष याच्यामध्ये या बाबी म्हटलेल्या आहेत. तर त्यामुळे पृथ्वीची जी निर्मिती आणि त्याच्यामध्ये एकंदरीत मानवाचं जे आहे किंवा प्राण्यांचं जे आहे त्याचं संपूर्ण चिंतन याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं की कशा पद्धतीचा जीवन जगण्यासाठी संघर्ष चाललेला असतो. तर कोणताही प्राणी हा जीवित राहत नाही, तो ह्या ना त्या कारणाने संपून जात असतो. आणि निसर्ग हे स्वाभाविक रूप आहे, निसर्गाचं ते स्वाभाविक रूप आहे. त्यामुळे डार्विन असे म्हणतो की हे प्राणी जिवंत राहू शकले नाही, स्वतःसाठी अन्न मिळवणे आणि स्वतः दुसऱ्याचे लक्ष न बनणे यासाठी प्राणी सतत संघर्ष चालू झाला आणि तो संघर्षामध्ये तो काय जो बलवान अथवा लायक ठरला तो प्राणी काही काळ जीवित राहत होता. ओके, म्हणजे अस्तित्वासाठी आता याच्यात आणखीन थोडंसं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केलेला गेलेला आहे, कारण अस्तित्वाचा संघर्ष असं म्हटलेलं आहे आणि हा संघर्ष जेव्हा होत असतो तेव्हा कुठे ना कुठे श्रेष्ठ कनिष्ठ किंवा घृणा तृष्णा हे सगळे दिसून येतं. त्याच्यामुळे बुद्धांचाही इथे तत्त्वज्ञानाचा समाविष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तसं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे डायरेक्ट जर आपण बघितलं तर आपले अस्तित्व टिकून कसे राहणार व दुसरा नष्ट कसे होणार हीच मनोवृत्ती यातून प्रकाशित होते. हे डार्विन यांच्या उत्क्रांतीच्या अस्तित्ववादासाठी चाललेल्या संघर्षामध्ये आपल्याला दिसून येते. मग त्याच्या तिथेच बुद्धांचं जे तत्त्वज्ञान आहे किंवा बुद्ध याला घृणा आणि तृष्णा असं म्हटलं जाते की अस्तित्वासाठी चाललेला जीवनाचा संघर्ष असे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याच्यामध्ये क्रोध आहे किंवा क्रोध करून किंवा निव्वळ शांतीसाठी किंवा आपल्या सुखासाठी आपण दुसऱ्याला बोलतो किंवा आपण दुसऱ्याचा फायदा घेतो असं पण दिसतं. मग आणि स्वाभाविक जेव्हा बदल असं म्हटलेलं आहे, इथे आपल्याला दिसतंय स्वाभाविक बदलांबद्दल, तर त्यांनी पृथ्वीची निर्मिती जी आहे, जेव्हा उत्क्रांतीवादात उत्क्रांतीचं गूढच उकलू म्हणजे निर्मितीचं, मानवाच्या निर्मितीचं गूढच उकलून काढायचं आहे, तेव्हा उत्क्रांतीच्या सिद्धांतामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की पृथ्वीतलावर पाणी कसं निर्माण झालं, मग त्याच्यातून कुठलं जीव निर्माण झालं, त्याच्यात गरज काय आहे, तर मग वायू, वातावरण, सूर्यप्रकाश, अन्य द्रव हे सगळ्यांची, मग त्याच्यातून एक पेशीय प्राणी जन्माला आला, त्याच्यानंतर मग त्या पेशीयांचा त्या जे प्राणी जो आहे त्याची त्या वातावरणात असलेली घडामोडी, मग त्याचं बहुपेशीय प्राण्यांची निर्मिती, मग वनस्पती आहेत, मग वनस्पती हे सगळे जे आहेत म्हणजे क्रमाक्रमाने ह्याची निर्मिती कशी होत गेली, उत्क्रांती कशी होत गेली, निर्मिती कशी होत गेली, ह्याच्याविषयी याच्यामध्ये माहिती दिसते. मग पशु, पक्षी, वृक्ष ह्या अवनीमध्ये कसे व्यापून गेलेले आहेत, मग कसं म्हणजे बिनशेपटीचं प्राणी, मग नंतर माकड आणि यांची निर्मिती. पण हे जे होत आहे ना, हे स्वाभाविक बदल, जसं आपण बोलतो की दिवस रात्र होतो, दिवस झाल्यानंतर रात्र येते, तर ह्याच्यामध्ये जे बदल आहे, छोटे छोटे बदल हे कसे होत गेले आणि ते मोठ्या प्रमाणात त्यांनी त्याचं गूढ उकळून काढण्यासाठी हा स्वाभाविक जो बदल असतो तो समजण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे ह्याला लॉ ऑफ व्हेरिएशन असं म्हटलेलं आहे डार्विनच्या उत्क्रांतीत. त्यामुळे हा जवळचा पर्याय जातो. आणि जर आपण इतर पर्याय बघितले तर मार्टिन लुथर जे किंग आहेत त्यांनी ऑफकोर्स संघर्ष ही बाब आलेली इथे आणि संघर्ष करत असतो असं म्हटलेलं आहे. तर जेव्हा मार्टिन यांचा, लुथर यांचा पर्याय जेव्हा दिसतो तर त्यांनी खूप म्हणजे अहिंसेच्या मार्गाचा स्वीकार करण्याचा बोललेला आहे, विचार मांडलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, याचं पण स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. त्याच्यामध्ये म्हणजे ईश्वराने सर्वांना समान मानलेलं आहे. त्यामुळे ते असं म्हणतात की एक दिवस तत्कालीन गुलामाची मुलेसुद्धा गुलामांच्या मालकांच्या मुलांबरोबर बंधुभावाने एकाच टेबलावरती सोबत बसून जेवू शकतात. आणि मग त्यामुळे त्यांना कुठलाही प्रश्न जर सोडवायचा असेल तर ईश्वराने जे प्रेमाचा आणि श्रद्धेचा त्यांनी स्वीकार केलेला होता, ईश्वरी प्रेमाचा वगैरे, त्यावर त्यांची श्रद्धा होती. त्याच्यामुळे इथे त्यांनी असं अहिंसेच्याच मार्गाचा स्वीकार केलेला आहे. आणि आपल्या हक्क जर आपल्याला प्राप्त करायचे असतील तर ते आपण चुकीच्या मार्गाने नाही केले पाहिजे असं त्यांचं मत आहे. एकंदरीत आपल्याला पुढचा पर्याय जो दिसतो, पुढचा जो पर्याय आहे त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर पुढच्या पर्यायामध्ये आपल्याला दिसून येतात एक तर ॲरिस्टॉटल आपल्याला दिसतील की ॲरिस्टॉटल चा पर्याय येत नाही. हा याच्यासाठी येत नाही कारण की त्यांनी जेव्हा ॲरिस्टॉटलने राज्यामध्ये होणाऱ्या क्रांतीचं जेव्हा स्वरूप मांडलेलं आहे, तर त्याची जर बघितलं तर त्याच्या क्रांतीचाच अर्थ तो खूप मोठा व्यापक आहे. म्हणजे आपण आज जर बघितलं तर क्रांती या शब्दाचा बलपूर्वक शासन व्यवस्था उलटविणे असा होतो किंवा एखाद्या देशातील जनतेने अथवा जनतेमधील काही लोकांनी सत्ताधाऱ्यांविरुद्ध केलेला सशस्त्र किंवा हिंसात्मक उठाव किंवा बेडी म्हणजे क्रांती होय. पण ॲरिस्टॉटल जो आहे त्याला काय क्रांती, त्याची जी क्रांती ची संकल्पना आहे ती कायद्यात्मक किंवा घटनात्मक परिवर्तनापेक्षा राजकीय परिवर्तन अधिक मानतो. मग क्रांतीमुळे केवळ घटनात्मक बदल किंवा कायद्यात्मक बदल होत नाहीत, तर सामाजिक, आर्थिक, राजकीय, नैतिक सत्तांतरामध्ये सुद्धा बदल होतात असं त्यांचं मत आहे. आणि मग त्यांचे क्रांतीचे प्रकार पण आहेत. पण क्रांतीच्या बाबतीत जेव्हा त्यांनी विचार मांडलेला आहे तेव्हा सत्ता प्राप्तीची जी अभिलाषा असते त्याच्यामुळे ही क्रांती होऊ शकते किंवा मनात ईर्ष्या निर्माण होते किंवा मनामध्ये क्रांती करण्याचा विचार येतो, दुसऱ्याबद्दल घृणा वाटू शकते असं होऊ शकतं किंवा कौटुंबिक वैमनस्य आहे त्याच्यामुळे द्वेष वगैरे निर्माण होतं, विषमता हे एक कारण असू शकतं क्रांतीच्यासाठीचं किंवा अशा पद्धतीचा संघर्ष होत असतो असं त्यांचं म्हणणं आहे. किंवा दोन गटांमध्ये किंवा दोन वर्गांमध्ये परस्परांमध्ये किंवा शासन वर्गाच्या निष्काळजीपणामुळे तो संघर्ष निर्माण होतो किंवा भौगोलिक स्थितीमुळे भीती, सत्ताधाऱ्यांची स्वार्थी प्रवृत्ती किंवा म्हणजे निवडणुकीविषयीची कारस्थाने, हे जे राज्यामध्ये जे होणाऱ्या बाबी असतात आणि त्या अशा पद्धतीच्या ज्या बाबी आहेत त्याच्यामुळे कदाचित संघर्ष निर्माण होतो असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे हे आपल्या प्रश्नाशी हा जो उत्क्रांतीवादाचा जो आधारित प्रश्न आहे त्याच्यामुळे हा पर्याय इथे ॲरिस्टॉटलचा पण लागू होत नाही. तर तो का नाही लागू होत, तर ॲरिस्टॉटलची थॉट जी आहे ती अशा पद्धतीची आहे. ओके. आणि प्लेटो जो आहे तो प्लेटो तर आपल्याला माहिती आहे की प्लेटो यांनी आदर्श राज्याची संकल्पना मांडलेली आहे. सर्वांना न्याय हे कोणत्याही राज्याचे ध्येय असले पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्या म्हणजे जर आदर्श राज्याची निर्मिती करायची असेल तर तीन घटकांची आवश्यकता असते असं त्यांचं म्हणणं होतं. तर एक तर आहे शासक वर्ग किंवा तत्ववेत्यांचा वर्ग आहे, दुसरा आहे सैनिक आणि तिसरा आहे उत्पादक. मग त्याच्यामुळे काय होतं आहे की आपल्या आर्थिक गरजांची पूर्तता आहे ती राज्याची निर्मितीच्या मुळाशी असलेली प्रेरणा आहे. आणि आदर्श राज्याची जेव्हा त्यांनी संकल्पना मांडलेली आहे तर सर्वांना न्याय, सर्वत्र राज्यामध्ये सर्वत्र न्याय प्रस्थापित झाला असेल ते राज्य आदर्श राज्य मान्य असे त्यांचं मत होतं. हे the Republic ग्रंथामध्ये त्यांनी मांडलेलं आहे. तर हा दिसून येतो आपल्याला अशा पद्धतीने क्रांतीचा किंवा संघर्ष ह्या ज्या बाबी आहेत तर ह्या संघर्षाच्या बाबी जेव्हा तुम्हाला दिसून येतात तेव्हा हे जे तीन पर्याय आहेत, किंग मार्टिन ल्युथर, प्लेटो आणि ॲरिस्टॉटल, हे वेगळ्या पद्धतीचे संघर्षात्मक मांडणी करतात. आणि डार्विन यांचा जो आहे जो उत्क्रांतीवादाचा सिद्धांत आहे त्याच्यामध्ये मानव अस्तित्वासाठी चाललेला जो संघर्ष आहे तो मग इथे हा पर्याय जो आहे डार्विन यांचा तो ह्या प्रश्नाला योग्य पर्याय दिसून येतो.